Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात Vishwa 24 News. अंबाजोगाई जिल्हानिर्मिती व घाटनांदूर अंबाजोगाई रेल्वे मार्ग निर्मिती या प्रश्नावर सर्वपक्षीय युवाकृती समितीचा एल्गार. अंबाजोगाई प्रतिनिधी प्रणव चौधरी. गेल्या अनेक वर्षापासून अंबाजोगाईच्या जनतेच्या जिव्हाळ्याचा असणारा अंबाजोगाई जिल्हा निर्मितीच्या प्रश्नासाठी युवा पिढीतील नेत्यांनी पुढाकार घेत अंबाजोगाई जिल्हा युवा कृती समितीच्या माध्यमातून अंबाजोगाई जिल्हा निर्मिती व घाटनांदूर अंबाजोगाई रेल्वे मार्ग निर्मिती संदर्भात उपजिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन देत या प्रश्नाला उजाळा दिला आहे. अंबाजोगाई जिल्हा निर्मितीचा प्रश्न गेल्या 3 दशकापासून रेंगाळलेला आहे. अंबाजोगाईच्या मागून मागण्या केलेल्यापैकी अनेक जिल्ह्याची निर्मिती झाली, मात्र अंबाजोगाई जिल्हा निर्मिती प्रश्न तडीस गेला नाही. शरद पवार, मनोहर जोशी, विलासराव देशमुख या मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी जिल्हा निर्मितीचे आश्वासन दिल्याचे इतिहासात आहे. स्वर्गीय विमल मुंदडा यांनी मंत्री असताना जिल्ह्याला आवश्यक असणारे कार्यालय मंजूर करून आणली, मात्र जिल्हा निर्मितीच्या प्रश्न तडीस गेला नाही. त्यानंतर अंबाजोगाई जिल्हा निर्मिती युवा कृती समिती स्थापन करत दखल घेण्याएवढे मोठे आंदोलन उभे केले. या आंदोलनाची दखल घेत विधानसभा परिषद अध्यक्ष स्वर्गीय विनायकराव मेटे, आमदार सुरेश धस, आमदार अमरसिंह पंडित यांनी विधानसभेतील लक्षवेधी मांडत लावून धरला. तसेच तत्कालीन आमदार संगीता ठोंबरे यांनी सर्वपक्षीय अंबाजोगाई जिल्हा कृती समितीची बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत लावली. यात फडणवीस यांनी अंबाजोगाई जिल्हा लवकरच जाहीर करू असे आश्वासन दिले, परंतु ते आश्वासन पूर्णतः अद्याप गेलेले नाही. तसेच घाटनांदूर अंबाजोगाई रेल्वे मार्ग हा यापूर्वीच सर्वेक्षण करून मंजूर झालेला आहे. केवळ निधीच्या तरतुदीअभावी हा खोळंबलेला आहे. या मार्गास पुनश्च मंजुरी देऊन योग्य निधीची तरतूद करणे गरजेचे आहे. अंबाजोगाई जिल्हा निर्मितीचा प्रश्नाची चर्चा लातूर येथे विभागीय आयुक्तालय आणि एखादा नवीन जिल्ह्याच्या घोषणा झाली की होते. यावेळी मात्र अंबाजोगाई जिल्हा निर्मिती युवा कृती समिती परत या मागणीसाठी सक्रिय झाली असून अंबाजोगाई जिल्हा रेल्वे कृती समितीने सदरील प्रश्नासंदर्भात सातत्य ठेवल्या तर काहीतरी होऊ शकेल. तसेच या प्रश्नाच्या आंदोलनासाठी अंबाजोगाईकर जनतेचा सहभाग आणि पाठिंबा आवश्यक आहे. येत्या 30 दिवसात अंबाजोगाई जिल्हानिर्मिती व घाटनांदूर अंबाजोगाई रेल्वे मार्ग निर्मिती प्रश्नावर सरकार आणि प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी अंबाजोगाई जिल्हानिर्मिती रेल्वे युवा कृती समितीच्या वतीने करण्यात येत आहे. मागणी पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा अंबाजोगाई जिल्हानिर्मिती युवा कृती समितीच्या वतीने देण्यात आला आहे. सदरील निवेदन देताना सर्वपक्षीय अंबाजोगाई जिल्हा रेल्वे युवा कृती समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
अंबाजोगाई जिल्हा, अंबाजोगाई जिल्हा अरे होत कसा नाही? अंबाजोगाईला रेल्वे, अंबाजोगाईला रेल्वे, अरे होत कसा नाही? अरे होत कसा नाही? अंबाजोगाई जिल्हा, अंबाजोगाई जिल्हा.
अरे कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय होत नाही? अंबाजोगाई जिल्हा, अंबाजोगाई जिल्हा.
भाई,
होत कसा नाही?
अंबाजोगाईला रेल्वे, अंबाजोगाईला रेल्वे, अरे येत कशी नाही? अरे येत कशी नाही? अंबाजोगाई जिल्हा, अंबाजोगाई जिल्हा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.